करवीर गर्जना ढोल ताशा पथकाच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. त्यामध्ये चित्ररथ, रंगाविष्कार, दुचाकी रॅली, मर्दानी खेळ, लेझिम आणि मलखांब प्रात्यक्षिकं, बालचमूंसाठी वेशभूषा स्पर्धा, बैलगाडी ताफा यासह पारंपरिक वेशभूषेतील युवक युवतींचा समावेश होता. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या निमित्तानं आज मराठी संस्कृती आणि कलाविष्कार दाखवत ही यात्रा निघाली. समृद्ध शिवस्वराज्याची शौर्यगाथा सांगे हिंदू संस्कृतीची यशोगाथा ही संकल्पना घेऊन करवीर गर्जना ढोल पथकाच्या वतीनं गुढीपाडव्या दिवशी हिंदू नववर्ष शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. आज सकाळी युवराज छत्रपती संभाजीराजे, संयोगिता राजे यांच्या हस्ते मिरजकर तिकटी इथं शोभायात्रेचं उद्घाटन झालं. यावेळी मार्व्हलस ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे संग्राम पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, उद्योजक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्वागत यात्रेत रंगाविष्कार दुचाकी पथकाचा समावेश होता. पारंपरिक वेशभूषेतील युवक युवती स्वागत यात्रेत सहभागी झाल्या होत्या. तसंच मर्दानी खेळांची आणि मलखांबांची चित्तथरारक प्रात्यक्षिकं उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ, शिवराय, महाराणी जिजाबाई आणि मावळ्यांच्या वेशभूषेतील कलाकार, बैलगाडी ताफा, करवीर गर्जना ढोल पथक, ध्वजपथक, घोडदळ ताफा, छत्रपती संभाजी महाराजांची गजारूढ व्यक्तिरेखा, महालक्ष्मी देवीची प्रतिमा यामुळे या शोभायात्रेतील वातावरण ऐतिहासिक आणि मंगलमय बनलं होतं. दरम्यान सोनी मराठी वाहिनीवरील काही कलाकारांनी स्वागत यात्रेत सहभागी होऊन आपल्या कलेचं सादरीकरण केलं. तर बालचमूंसाठी वेशभूषा स्पर्धा आणि रील स्पर्धा झाल्या. ही शोभायात्रा बिनखांबी गणेश मंदिर महाद्वार रोडवर आली. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या गजारूढ व्यक्तिरेखेला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
या यात्रेत करवीर गर्जनाचे अध्यक्ष निखिल गावडे, युवराज जोशी, ऋतुराज जोशी, निशांत जाधव, श्रेया जोशी, आशय बागल, विक्रम घोरपडे यांच्यासह करवीर गर्जना ढोल पथकाचे सदस्य सहभागी झाले होते.